80 वर्षाचा वर तर 65 वर्षाची वधूचा विधिवत विवाह. प्रेमाला वयाचे बंधन नसते, ते वयाच्या कोणत्याही टप्प्यात होऊ शकते आणि त्यासाठी समाजाच्या सर्व बंधनांना माणूस धुडकावून लावतो. असाच एक प्रसंग अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर येथे घडला असून 75 केव्हाच ओलांडलेल्या आजोबाने 65 वर्षीय महिलेशी थाटात विवाह करून धमाल उडवून दिल्याने संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील चिंचोली रहिमापूर येथील विठ्ठलराव खंडारे यांच्या धर्मपत्नीचे 3 ते 4 वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यांना 4 मुले, मुली, नातवंडे असून नातवंडाचे सुद्धा लग्न झाले आहे. एवढा मोठा गोतावळा असताना विठ्ठलरावांना जो मायेचा आधार पत्नीपासून मिळत होता तो कमी झाल्याने एकाकी जीवनाची सल त्यांना झोंबत होती. यासाठी दुसरा विवाह करण्याचा मानस त्यांनी आपल्या मुलांजवळ बोलून दाखवला, मात्र याला सर्वांनी विरोध केला. असा एक असफल प्रयत्न त्यांनी या अगोदर केल्याचे समजते. शेवटी वडिलांच्या अतिआग्रहास्तव त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलांनी होकार दिला आणि अकोट येथील 65 वर्षीय महिलेशी 8 मे रोजी चिंचोली येथे विधिवत विवाह पार पडला. या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्यासाठी त्यांच्या मुली मुलांसह नातवंडांनी आनंदात ठेका धरला. या विवाहाची चर्चा संपूर्ण तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली असून प्रेमाला वयाचे बंधन नसते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.